आज एक इंटरेस्टिंग रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, ती म्हणजे कढी गोळ्याची. मस्त बनते. 6 ते 7 तास भिजवलेली चण्याची डाळ मिक्सरच्या भांड्यात घ्यायची. त्याच्यामध्ये जिरं, कोथिंबीर, मिरची, लसूण, मीठ हे सगळं घालून आहे ना छान असं बारीक वाटून घ्यायचं. अजिबात पाणी घालायचं नाही वाटताना. त्यानंतर ना एका बाउलमध्ये इथे मी ना बेसन पीठ, हळद आणि त्याच्यामध्ये थोडंसं दही घेतलेलं आहे. पाणी घालून आहे ना त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची, कारण आपल्याला बेसिकली कढी बनवायची आहे. तर जेवढी कढी आपल्याला पातळ करायची ना त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये बाउलमध्ये पाणी घातलं. एका कढईमध्ये तेल घेतलं, त्याच्यामध्ये मोहरी, मेथीदाणे, जिरं, कढीपत्ता, मिरची, लसूण, थोडंसं आलं खिसून घातलं. हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. थोडीशी हळद घालायची. हळद थोडीशी अंदाजाने घाला, कारण आपण अगोदर दह्यात पण घातलेली आहे. आणि नंतरनं जे आपण ते ताक बनवून घेतलेलं ना बेसनाचं, ते त्याच्यामध्ये टाकायचं आणि जे वाटण केलं होतं डाळीचं त्याचे असे गोळे करायचे. थोडासा तेलाचा हात करून गोळे केलेले आहेत मी. आणि कढीला उकळी आली ना की त्याच्यामध्ये हे गोळे सोडायचे. गोळे सोडल्यानंतर नाही ना लगेचच आपल्याला ना हलवायचं नाही आहे, कारण त्याच्यामुळं काय होईल, ते गोळे सगळे फुटल्या जातील. तर त्याच्यामुळे बारीक गॅस करून कढी उकळू द्या. उकळल्यानंतर ना हे जे गोळे आहेत ना ते या पद्धतीने पहा असे वर येतील. मग आपल्याला ह्याला मस्तपैकी एक लसणाचा तडका द्यायचा आहे. त्याच्यासाठी तडका पॅनमध्ये थोडंसं लसूण आणि लाल तिखट टाकलेलं आहे मी इथे आणि वरून तो तडका दिला. मस्तपैकी कढी गोळे तयार झालेले आहेत. एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.